श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कोणत्याही क्षेत्रात मागे राहता कामा नये, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी. अभ्यास असेल, व्यापार असेल, नोकरी असेल, शेती असेल, त्यामध्ये त्यांना खूप यश मिळावं असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यासाठीच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात किंवा सेवा सांगितल्या जातात ते आपण करत असतो. पण ज्यावेळेस पृथ्वीतलावरती ह्या ज्या काही सकारात्मक लहरी निर्माण करणाऱ्या तिथी असतात त्यावेळेस जर आपण हे उपाय केले तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर आत्ता सध्या जुलै महिन्यामध्ये रविवारी 6 जुलै या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी आणि त्यानंतर 10 जुलै गुरुवार या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर हे जे 2 दिवस आहे तर ते खूप खूप प्रभावी आहे. या दिवशी पृथ्वीतलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असते आणि या तत्वांमध्ये ज्या वेळेस आपण आपल्या मुलांसाठी मुलींसाठी काही उपाय करतो, काही सेवा करतो तर त्यावेळेस त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. तर असाच हा एक प्रभावी उपाय आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे का, त्याचबरोबर उपाय आपल्याला कोणासाठी करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू जी आहे तर ती उतरून फेकून द्यायची आहे, जेणेकरून मुलांची अभ्यासात प्रगती होईल, त्याचबरोबर नोकरीमध्ये त्यांना यश मिळेल. विष्णूच्या कृपेने त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी, संकटे, विघ्न, दोष, दारिद्र्य कायमचे संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, आषाढी एकादशी ही तिथी भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असते आणि पौर्णिमा ही तिथी देखील भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीला समर्पित असते. त्यामुळे या दिवशी पृथ्वी तलावरती जे लक्ष्मी तत्व आणि जे विष्णू तत्व असतात तर ते खूप जास्त तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात. आणि भगवान विष्णूंचा जर आपल्या मुलांवरती आशीर्वाद असेल तर कधीच कोणत्याच गोष्टींची आपल्याला कमतरता राहणार नाही. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता उपाय करत असताना काही महत्त्वाच्या नियमांचं पालन देखील आपल्याला करायचं असतं. त्यामध्ये उपाय करत असताना घरामध्ये सुतक पिरियड्स हे अजिबात नको. जर तुम्हाला आषाढी एकादशीला सुतक पिरियड्स असेल तर मग तुम्ही गुरुपौर्णिमेला करू शकता. गुरुपौर्णिमेपर्यंत जर तुम्हाला सुतक पिरियड्स असेल तर नंतर एखाद्या कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता, काहीच अडचण नाही आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. बघा, आपली मुलं खूप मोठ्या प्रमाणामध्ये अभ्यास करत असतात. आपला मुलगा कितीही लहान असला किंवा कितीही मोठा असला तरीही तो त्याचे 100% प्रयत्न हे त्यामध्ये देत असतो. बघा, प्रयत्नांशिवाय आपल्याला यश मिळत नाही, पण कुठेतरी आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी हे आपल्याला उपाय करायचे असतात. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे हे उपाय सांगितले असतात ना, ते ज्यावेळेस आपण भक्तीने, विश्वासाने आणि श्रद्धेने करतो त्यावेळेस त्याचे नक्कीच फायदे हे आपल्याला होत असतात. आता एखादा मुलगा किंवा मुलगी खूप अभ्यासात हुशार आहे, पण त्यांचं अचानकच लक्ष जर अभ्यासातनं विचलित होत असेल किंवा मग अभ्यास करून देखील पाहिजे तसं पेपरमध्ये यश मिळत नसेल, परीक्षेमध्ये जर त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नसतील, त्याचबरोबर उच्च प्रतीचं शिक्षण घेतलेलं आहे पण तरीही मनाजोगती नोकरी जी आहे तर ती मिळत नसेल. बघा, काही वेळेस काय होतं की नजरदोषाचा सामना जो आहे तर तो मुलांना करावा लागतो. मग नजर ही फक्त बाहेरच्यांचीच नाही तर घरातील आईवडिलांची देखील लागत असते. त्यामुळे ज्यावेळेस मुलांना नजर लागते त्यावेळेस मुलांमध्ये हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला आढळून येत असतो. मुलं हे आईवडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही, अशा ज्या अनेक आपल्यासमोर समस्या आहेत तर त्या निर्माण होत असतात. त्यासाठीच आपल्याला सर्व समस्येमधनं बाहेर निघण्यासाठी ग्रहदोष, त्यांच्या जीवनातील जे कोणते ग्रह त्यांना अशुभ परिणाम देत आहेत तर ते सर्व ग्रह त्यांना शुभ परिणाम द्यावेत यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. हा उपाय करत असताना फक्त विश्वासाने आणि श्रद्धेने तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा हा बघायला मिळेल. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण जाणून घेऊया. उपाय करण्या अगोदरच तो अगोदरच कोणाला सांगायचा नसतो, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्या मुलांबद्दल, आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत नसतं. ज्यावेळेस आपल्याला फायदा होतो त्यावेळेस आपण नक्कीच इतरांना तो सांगावा, जेणेकरून आपल्याला ज्या प्रकारे फायदा झाला आहे त्याच प्रकारे इतरांना देखील व्हावा. तर आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काही वस्तू ज्या आहेत तर त्या लागणार आहे. आपल्याला एक प्रकारचा उतारा जो असतो ना तर तो तयार करायचा आहे. आता हा उतारा तयार करण्यासाठी अगदी 2 ते 3 वस्तू तुम्हाला लागणार आहे. त्यामध्ये सर्वात पहिला तुम्हाला एक पेपर घ्यायचा आहे. त्या पेपरवरती तुम्हाला सुकलेल्या ज्या लाल देठासकटच्या मिरच्या असतात बघा, तर त्या 5 तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर थोडंसं खडे मीठ तुम्हाला त्यामध्ये ठेवायचं आहे. जी काळी मोहरी असते तर ती ठेवायची आहे. काळी मोहरी नसेल तर पिवळी मोहरी ठेवू शकता. त्यानंतर त्यावरती थोडीशी अगरबत्तीची रक्षा तुम्हाला टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला जिथे कुठे कडुलिंबाचं झाड असेल तर त्या कडुलिंबाच्या झाडाची थोडीशी 5 ते 6 पानं तुम्हाला त्यामध्ये ठेवायची आहे. कडुलिंबाच्या झाडामध्ये साक्षात 64 योगिन्या निवास करत असतात हे लक्षात ठेवा. कडुलिंबाच्या झाडाची पूजा केल्यामुळे जीवनामध्ये कधीच कोणत्याच गोष्टीची आपल्याला अडचण येत नाही. त्यामुळे 5 ते 6 पानं तुम्हाला त्यामध्ये कडुलिंबाची ठेवायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडासा कापूर ठेवायचा आहे. आता अशा पद्धतीने आपला हा जो उतारा आहे तर तो तयार झालेला आहे. आता जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी सेपरेट सेपरेट उतारा तुम्हाला तयार करावा लागेल आणि जर एकच असेल तर एकच तुम्ही तयार करू शकता. मुलींना जर पिरियड्स असेल तर मुलींवरनं हा उतारा तुम्ही उतरवू शकत नाही. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मुलांना जमिनीवरती बसवायचं आहे, आसन टाकून आसनावरती बसवायचं आहे. मुलांच्या डोक्यावरनं अँटी क्लॉकवाईज म्हणजे ज्या पद्धतीने घड्याळ उलट्या दिशेने फिरते बघा, त्या पद्धतीने तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या 7 वेळेस उतरवायच्या आहे, म्हणजे अँटी क्लॉकवाईज फिरवायच्या आहेत. आणि त्यानंतर 7 वेळेस झालं की आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये दिव्याच्या साहाय्याने थोडासा कापूर प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या जाळून टाकायच्या आहे. आता वस्तू जर तुम्हाला जाळणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरापासून थोडंसं बाजूला जाऊन जिथे कुठे निर्माल्य असेल किंवा एखाद्या झाडाखाली तिथे ह्या वस्तू तुम्ही टाकून देऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा जो अगदी साधा सोपा उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि वस्तू टाकल्या की घरी यायचं, हातपाय स्वच्छ धुवायची, त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे आणि आपल्याला हा उपाय अशा पद्धतीने करायचा आहे. उपाय करत असताना कुठेही मनामध्ये किंतु परंतु येऊन देऊ नका, त्यावेळेसच त्याचे फायदे हे आपल्याला होत असतात. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.